महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री साहेब आपल्याला लक्षात आली पाहिजे. संतांची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे, या मावळ्यांची भूमी आहे आणि या मावळ्यांच्या भूमीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन चालणारा छत्रपती शिवाजी राजांचा आदर्श घेऊन हा मावळा आमचा काम करतोय.
पुढे ये. आवाज येतो का तुला?
म्हणून एवढा अमानुष हत्याकांड होऊन सुद्धा महाराष्ट्र शांत आहे. त्याचं कारण आहे की ज्या चांगल्या लोकांनी या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीच्या जीवनामध्ये जगायला पाहिजे, त्यांचे आदर्श विचार घेऊन हे सगळे मावळे चालतायत.
तुला काय केलं आवाज येतो का तुला? पुढे ये तुम्ही.
आणि त्याचा जर वापर आपण असा अमानुष हल्ला, अमानुष खून या पद्धतीत जर करणार असाल तर निश्चितपणाने मी सांगतोय की आपलं कुठंतरी सरकार चुकतंय. आपल्याला या आपल्याला या ठिकाणी तहसीलदार साहेबांचं या ठिकाणी तहसीलदार साहेबांचं आगमन झालंय. काही वेळामध्ये सर्वांच्या मनोगत व्यक्त केल्यानंतर आपण तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहे आणि त्याच्यानंतर आपली जी भूमिका असेल ती शासनाला तहसीलदार कळवतील आणि त्यांचंही मत व्यक्त करतील. या ठिकाणी
बार्शीतील जमलेल्या सर्व मराठा बांधवांनो, ज्याप्रमाणे संभाजी महाराजाची या औरंगजेबाने हत्या केली, अतिशय त्यालाही लाजवेल अशा प्रकारे त्या संतोष देशमुखाची या सर्वांनी हत्या केली आणि जे जे या प्रकरणात दोषी असतील त्या सर्वांना फाशी दिल्याच पाहिजे असं बार्शी शहर हिंदू महासभा, महाराष्ट्र प्रदेश हिंदू महासभेचे अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो. संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी दोन शब्द संपवतो.
दोन मिनिटं.
आपल्याला या घटनेची तीव्रता तर माहीत आहे. या घटनेबद्दल अख्खा महाराष्ट्र पिळवटून निघालेला आहे. जेवढ्या शब्दात यांचा निषेध व्यक्त करावा तो कमीच आहे. मी एक रात्री कविता तयार केली आहे, त्या कवितेच्या माध्यमातून त्या सरकारला तरी जाग येईल का, आणि त्याच्या माध्यमातून लोकांनाही कळायला पाहिजे की या सरकारनं आरोपींना वाचवण्यासाठी कसे प्रयत्न केलेले आहेत. आपणही पाहत आहोत घटना घडलेल्याचा क्रम, एस I T किंवा सी I D नेमलेल्याची तारीख, सरकारी वकील नेमलेल्याची तारीख आणि आरोपींना वाचवण्यासाठी किती प्रयत्न झाले. बोलावा तेवढ्या यांच्याबद्दल कमीच आहे. मी अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला रात्री केलेली कविता वाचून दाखवतो. न्यायदेवता आता तुझ्या डोळ्यावरची बांधलेली पट्टी आता काढलेली आहे. तूच बघ आमच्या संतोष भैया देशमुखचे हाल हाल करून मारलेले फोटो आणि व्हिडिओ. आता उरला नाही कोणावरच विश्वास, कारण शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कवितेवर बसतोय आमचा विश्वास. ही न्यायव्यवस्था काहींची रखेल झाली आहे, संसद देखील ही जड्यांची हवेली झाली आहे. ही माझी व्यथा मांडू कोणाकडे, इथली न्यायपालिका भ्रष्टतेने रंगेल झाली आहे. परंतु न्यायव्यवस्था आता तुझ्या डोळ्यावरची पट्टी बांधलेली काढली आहे. आता तूच कर न्याय, हैवानालाही लाजवेल अशा क्रूर नराधमांचा वध कर. वगळलाच असेल यातील कोणी आरोपी तर तूच त्याचा वध कर, तूच त्याचा वध कर. बांधवांनो, मी आपल्याला एवढं सांगू शकतो, संतोष भैया देशमुख हे बार्शीतील सुपुत्र. आपण त्या माध्यमातून दिलेल्या लढाला वेळोवेळी शासना केलेले केलेले उभा केलेले आंदोलन, शासनाला दिलेले निवेदन याचा कुठंतरी शासनाने गंभीर दखल घेतली, पण ती दखल उशिरा घेतली आणि त्या धनंजय मुंडेचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला. परंतु तो राजीनामा तीन महिने न घेण्याचं कारण म्हणजे एकमेव असं होतं की मी फार आतल्या गोष्टीतली माहिती तुम्हाला सांगतो की तीन महिन्यात त्यांना हवं तसं चार्जशीट बनवलं, वाल्मिक कराड बाबतचे कमी पुरावे गोळा केले आणि चार्जशीट दाखल केलं. आपण चार्जशीट जर दाख वाचलं, मी स्वतः चार्जशीटच्या बद्दलची माहिती त्याच्यातले विशेष सरकारी वकील आहेत उज्ज्वल निकम आणि दुसरे कोल्हे साहेब, त्या कोल्हे साहेबांना स्वतः फोनवर बोललोय. छत्रपती संभाजीनगरचे वकील आहेत दत्ता उड पाटील, मी त्यांना फोनवर बोललोय की कशा पद्धतीने या चार्जशीटमध्ये घाळपणा करण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये दत्ता आंधळेला लवकरात लवकर अटक करा, कृष्णा आंधळेला सॉरी कृष्णा आंधळेला अटक करा व त्याच्यासोबत सह आरोपी म्हणून धनंजय मुंडेला आरोपी करून त्याचंही नाव या गुन्ह्यामध्ये घेण्यात यावं, एवढीच माझी या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. जर असं नाही करण्यात आलं तर बार्शीतला हा लढा महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये पेटेल, एवढंच सांगतो आणि थांबतो.
आज आपण संतोष भैया देशमुख यांच्या झालेल्या खुनाच्या निषेधार्थ जे काही आरोपपत्र आता वकील साहेबांनी सांगितलं की दाखल केलेले आहेत, त्या संदर्भात काही त्रुटी आहेत, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी तुम्हाला एक दोन महत्वाचे मुद्दे या निमित्तानं मांडतो. हा आमचा लढा कुठल्या पक्षाच्या, कुठल्या जातीच्या, कुठल्या धर्माच्या, कुठल्या नेत्याच्या, सत्ताधाऱ्यांच्या आणि विरोधी पक्षाच्या विरोधात नाही. हा आमचा लढा फक्त मानवतेसाठी आहे. आज सगळ्यांनी सांगितलं की संतोष भाई यांचा खून कशा पद्धतीने करण्यात आला आणि आम्ही जे यंग जनरेशन याच्यामध्ये काम करते, गेले चार दिवस झाले विचार करतोय की एखाद्या व्यक्तीला जर चापट मारायची म्हणलं तर लोक दहा वेळेस विचार करते. ज्या पद्धतीने हा खून झालाय आणि खून करणारे आरोपी आहेत आणि त्यांची पार्श्वभूमी मागची बघितली तर मागच्या आरोपामध्ये त्यांना सुटका दिली म्हणून त्यांनी एवढा मोठा हत्याकांड केलं याचा विचार आपण केला पाहिजे. कुठंतरी गृहमंत्र्याचा राजीनामा मागून, सत्ताधाऱ्याला विरोध करून, कुठल्या तरी जातीच्या विरोधात लढा करून हा विषय संपणार नाही. आपल्याला जर ह्या सगळ्या गोष्टीच्या मुळाशी जायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, मूळ कुठं चालू होतं, ज्या व्यक्तीचे रोज तीन तीनशे टिप्पर त्या ठिकाणी कुठलाही कसलाही सरकारी कुठलाही रॉयल्टी न भरता चालतात, जो माणूस हजारो करोडो रुपये रोज कमवतो, जो माणूस एकही रुपया प्रशासनाला देत नाही, मग ह्याची पार्श्वभूमी वकील साहेब गेली ह्या आत्म खुनापुरती आहे का? किती वर्ष झालं तिथले हे टिप्पर चालू आहे, किती वर्ष झालं त्या बीड जिल्ह्यामध्ये ह्यांचं साम्राज्य चालू आहे, कशा पद्धतीने तिथल्या प्रशासनाला हाताशी धरून तुम्ही आज असं म्हणू नका की हा मराठा समाजाचा खून झालाय. कितीतरी मी तुम्ही असा लढा उभा करू नका की हा विशिष्ट समाजाचा लढा आहे आणि विशिष्ट समाजाच्या विरोधात आहे. हा लढा फक्त मानवतेसाठी आहे, ही सगळ्यांनी पहिल्यांदा लक्षात घ्यावं. कितीतरी त्या ठिकाणी शेकडो मर्डर झालेत, पण हा जो खून झालाय ह्या खुनाला तिथली पार्श्वभूमी सगळ्यांनी, सगळ्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी तो विषय धरला आणि हा विषय आपल्या समोर आलाय. पण ह्याच्या आधी ह्याच्यापेक्षा बेकार, मगाशी संभाजी महाराजांचं उदाहरण दिलं, पण ह्याच्यापेक्षा बेकार कितीतरी तिथं खून झालेत, याची पार्श्वभूमी कोण बघणार आहे? फक्त ह्या सात जणांना आरोपी करून हा विषय मिटणार आहे का? आणि ह्या ठिकाणचाच विषय नाही, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीचे पैसे मिळवले जातात आणि चुकीच्या गोष्टीला पाठबळ दिलं जातं, आज संतोष भैयाचा मर्डर झालाय, उद्या कुणाचा तर होईल. प्रत्येक वेळेस आपण रस्त्यावर यायचं, आंदोलन करायचे, कुठल्या तरी नेत्याला टार्गेट करायचं, सत्ताधाऱ्याला टार्गेट करायचं, विरोधकांना टार्गेट करायचं, एवढ्यापुरता आपला विषय नाही. हा मानवतेचा विषय आहे आणि मानवतेच्या विषयासाठी आपल्याला सगळ्यांना एक दिलाने, एक विचाराने, एक धर्माने, एक जातीने येऊन लढलं तरच आपण मानवतेसाठी लढू. एवढंच माझं वैयक्तिक मत या निमित्तानं सांगतो. जे काही तुम्ही वकील साहेबांनी सांगितलं ह्याला सह आरोपी करायला पाहिजे, त्याला सह आरोपी करायला पाहिजे, ह्याच्याबरोबर ह्या करण्यामागची जी वृत्ती ही आहे ही ओळखली पाहिजे. एवढंच मी एक लहान छोटासा यातला एक घटक म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो. आणि ही वृत्ती संपवण्यासाठी ह्या पद्धतीचं आंदोलन फक्त संतोष भैया देशमुखांच्या ह्या खुनापुरतं नाही, तर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याच व्यक्तीचा, सर्वसामान्य व्यक्तीचा सुद्धा अशा पद्धतीनं खून होणे किंवा कुणावर अत्याचार होणे, एवढीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आजपर्यंत बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये कुणीही कुठल्याही प्रकारचं आंदोलन न पुकारता आत्मनिर्भरपणे स्वतःच्या मनामध्ये कुठंतरी मानवतेच्या आणि या रक्षणाच्यासाठी आपण लढा देत आलोय आणि ते आंदोलन आजपर्यंत महाराष्ट्रात एक दिशादर्शक झालेलं आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की सगळ्यांनी विचार करून हा कुठला जाती धर्म आणि सत्ताधारी विरोधकांच्या विरोधातला लढा नाही, तर फक्त मानवतेसाठीचा लढा आहे. हा निर्घृण खून बघून तुमच्या डोळ्यात पाणी आलं, चार पाच दिवसानंतर तुम्ही विसरून जाताल, महिन्यानंतर विसरून जाताल. मी म्हणतो सगळ्या आरोपींना शिक्षा होईल, पण माझ्या ताईला तिचा बाप मिळेल का, एवढंच मी तुम्हाला विचारतो. मिळेल का बाप? संतोष भाई यांचं शेवटचं व्हिडिओ मधलं वाक्य आहे की माझे हातपाय तोडा पण माझ्या लेकरासाठी मला जीवन ठेवा. मग आपण जी लढा द्यायला लागलोय ती कुणाला तर टार्गेट करायचं म्हणून द्यायला लागलोय, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात द्यायला लागलोय का विरोधकांच्या विरोधात द्यायला लागलोय? कुठला विरोधक बोलला या गोष्टीसाठी? कुठला सत्ताधारी पुढे येऊन बोलला? कुणीच कुणाला बोलत नसतं, जनताच सगळ्या दिशा ठरवत असती आणि हीच जनता दिशा ठरवणारी आहे. संतोष भाई यांना जर खरंच न्याय मिळवून द्यायचा असेल तर इथून पुढच्या काळामध्ये असे खून अत्याचार होता कामा नये आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे एवढंच तुम्हाला सगळ्याला विचारतो. संतोष भाई यांना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
तमाम बार्शीकरांच्या वतीनं या ठिकाणी भूमिपुत्र संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बार्शीचा भूमिपुत्र म्हणून त्यांच्या कुटुंबाची भेट घेताना किंवा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा समाज माध्यमाच्या वतीनं या घटना आपल्या समोर आल्यानंतर आपल्याकडं शब्द फुटत नाहीत अशा पद्धतीच्या आपल्या सर्वांच्याच भावना आहेत. अगदी मन विषण्ण करणारी अशा पद्धतीची घटना आणि जो माणूस समाजासाठी झटतोय, महाराष्ट्रामध्ये लोकांच्यासाठी एक आदर्श सरपंच अशा पद्धतीचा म्हणून कार्यरत आहे आणि अशा व्यक्तीला एका दलित समाजाच्या संरक्षणासाठी म्हणून तो भूमिका उघडपणे मांडतोय आणि त्यांनी भूमिका मांडली आणि आपल्याला होणारा अडचण दूर करण्यासाठी म्हणून ज्या नराधमांनी त्यांची निर्घृणपणे हत्या केलेली आहे याबद्दल आपल्याकडं तुमच्या आमच्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या भावनांसाठी आपण सातत्यानं मागील काही दिवसांपासून सरकार दरबारी आपली भूमिका मांडतोय. परंतु हे सरकार अतिशय निर्लज्जपणे कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका न घेता त्याच्यामध्ये तपासाईमधील दिरंगाई असेल किंवा वेळोवेळी त्यामधील समाविष्ट असलेल्या व्यक्तींना वाचवण्यासाठी जे प्रयत्न असतील ते आपल्या पुढे आलेले आहेत, ते काय लपून राहिलेले नाहीत. असं असताना देखील समाजाच्या वतीनं आपण सातत्यानं आपली भूमिका मांडतोय आणि आता ज्या ठिकाणी विजयनी वकील साहेबांनी सांगितलं की ही जी विकृती आहे समाजासाठी मी मोठा झाला पाहिजे आणि मी मोठा होत असताना जो कुणी मला आडवा येईल त्याला मी पुढे येईल त्याला मी आडवा केल्याशिवाय राहणार नाही आणि यासाठी म्हणून पूरक अशा पद्धतीची भूमिका शासनामधील व्यक्तींनी घेतलेली आहे ती निश्चितच निषेधार्ह आहे. आणि त्यासाठी म्हणून आपण आपली भूमिका, आपल्या शोकसंवेदना एक बार्शीतील भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी आपण व्यक्त करत आहोत. कायद्याच्या माध्यमातून किंवा तपासाच्या अंतर्गत ज्या विविध प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये निश्चित दिरंगाई झालेली आहे.
आणि अशा पद्धतीनं या प्रकारच्या घटना घडत असताना आपण आपल्या मनातल्या भावना या प्रसंगी व्यक्त करत आहोत. आज आता या ठिकाणी बार्शी बंदचं आवाहन केलेलं आहे. आपण तमाम बार्शीकरांच्या वतीनं आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि आपल्या शोक संवेदना या आपल्या कृतीच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या आहेत. निश्चितच या पुढील कालावधीमध्ये अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत. जे झालेलं आहे ते झालेल्या घटनेसाठी एक नैतिक कर्तव्य म्हणून महाराष्ट्र सरकारनं त्याच्यामध्ये जे जे इन्व्हॉल्वमेंट त्यांचे आहे त्या सर्वच लोकांना पाठीशी न घालता त्यांना पुढे आणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशा पद्धतीची भूमिका तमाम बार्शीकरांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. माननीय तहसीलदार साहेबांच्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांच्या करिता या ठिकाणी आपण एक निवेदन आलेलं निवेदन आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. निवेदन मी वाचून दाखवतो, आदरणीय साहेबांनी स्वीकार करून यासाठी तमाम बार्शीकरांच्या वतीनं बार्शीतील भूमिपुत्राच्या साठी म्हणून आम्ही न्यायाची मागणी आपल्या माध्यमातून सरकारकडे करत आहोत. त्यासाठी आपण प्रयत्नशील राहून जास्तीत जास्त वेगाने तीव्रतेने याचं जे गांभीर्य आहे ते गांभीर्य सरकारपर्यंत पोहोचवावं. आणि अद्याप आमच्या मनामध्ये जी खदखद आहे या पुण्यामधील जे समाविष्ट आरोपी आहेत ते न सापडलेले किंवा त्यांच्यावर पुरेशी कार्यवाही न झालेली, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा या निश्चितच आमच्या जखमीवर मीठ चोळणारे आहेत. तर त्यासाठी आपण आमच्या भावना सरकार दरबारी पोच कराव्यात अशी आपणास नम्र विनंती आहे. माननीय तहसीलदार साहेब, बार्शी तहसील कार्यालय. विषय स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळण्याबाबत व धनंजय मुंडे यांना गुन्ह्यात सह सह आरोपी करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून बार्शीचे सुपुत्र स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या व त्या हत्येचे व्हायरल झालेले फोटो, हा व्हिडिओ पाहून समस्त मानवजातीची मान शर्मेने खाली गेलेली आहे. तरी अद्याप फरार आरोपी कृष्णा आंधळे याला अटक झालेली नाही. तसेच धनंजय मुंडे यांचा जरी राजीनामा घेतलेला असला तरी यावरच न थांबता त्यांच्या आमदारकीचा देखील राजीनामा घेण्यात यावा व वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांचे संपूर्ण सीडीआर काढून धनंजय मुंडे यांना देखील यात सहआरोपी करण्यात यावे. फरार आरोपी यांना लवकरात लवकर अटक करून वाल्मिक कराड यांच्यासह सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. आमच्या सर्व मागण्यांचा त्वरित विचार करून यावर योग्य ती पावले उचलावीत, अन्यथा पुढील काळात आणखी तीव्र आंदोलने आंदोलने करण्यात येतील. कळावे समस्त बार्शीकरांच्या वतीनं आदरणीय तहसीलदार साहेबांना आपण निवेदन देतोय. नाना या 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 आज या या की सर, या पुढे या, खाली खाली घ्या ते या सगळे ज्येष्ठ मंडळी या.
मागे या पुढं, माग माग.
माग माग सारखं.
आज आपल्या सर्व संवेदनशील बार्शीकरांच्या वतीने आपले बार्शीचे भूमिपुत्र स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची जी मागील ते ज्या ठिकाणी वास्तव्यास होते, ज्या ठिकाणी त्यांनी स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं होतं, सरपंच म्हणून काम करत होते आणि मग काही कारणांमुळे त्यांनी त्या ठिकाणी निर्घृण हत्या केलेली होती, तेव्हा सुद्धा बार्शीकरांचा जो काही जनक्षोभ आहे तो उफाळून आलेला होता. मात्र दोन दिवसांपूर्वीपासून ज्या काही फोटोज त्या ठिकाणी समोर आल्या आणि ते पाहून कोणत्याही एका संवेदनशील व्यक्ती जो असणार आहे त्यांच्या ज्या काही भावना आहेत ते उफाळून आलेल्या आहेत, जनतेमधला जो काही रोष आहे तो त्या ठिकाणी उफाळून आलेला आहे आणि ते बार्शीचे भूमिपुत्र असल्यामुळे साहजिकच आहे का बार्शीमधल्या भावना अतिशय त्या ठिकाणी आपल्या लोकांच्या तीव्र आहेत. आज आपल्या बार्शी तालुक्यामध्ये शहरातच नाही तर प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जे तालुका बंदची हाक दिलेली होती त्या ठिकाणी लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्त त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळीकडे निषेध म्हणून त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी बंद केलेलं आहे. खरं तर आता असं मत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपलं मांडायचं नसतं, मात्र दुर्घटना जी काही झालेली आहे ती एवढी क्रूर आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे तर निश्चितच त्याचं कोणतेही समर्थन, कारण मागे आठ दहा वीस किंवा जेवढ्या आयुष्यातलं आपल्याला कळतं तेवढ्यातलं जरी कुठली एखादी अशी घटना पाहिली तरी अशी क्रूर घटना घडल्याचं मला तरी कधी आठवत नाही. त्यामुळे आपण जे काही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे, तुमचा जो काही निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, आपल्या भावना निश्चितपणाने योग्य पद्धतीने शासनापर्यंत पोहोचण्याची मी दक्षता घेतो.
धन्यवाद.